नमस्कार प्रेक्षको, आपण पाहत आहात प्रतिसाद आणि माझ्यासोबत माझा सहकारी पत्रकार मिलिंद जाधव आहे. आपण आज विश्लेषण करूया भिवंडी लोकसभेमध्ये जे आता नुकतंच मतदान झालेलं आहे आणि 4 तारखेला मतमोजणी आहे. त्या मतमोजणीच्या अगोदर जे जनसामान्यामध्ये एक उत्सुकता लागून राहिलेली आहे की कुठला उमेदवार निवडून येऊ शकतो किंवा मतदान कशा पद्धतीत झालेले असेल. तर जे आपण जे काय फीडबॅक घेतलेला आहे शहापूरमधून, मुरबाडमधून, भिवंडी शहरामधून, भिवंडी ग्रामीणमधून, त्याच्यावर थोडीशी आपण चर्चा करूया. मिलिंद, मला सांग, तुला भिवंडीमधलं चित्र कसं काय वाटतं?
लोकसभा निवडणूक 2024कडे सर्वांचंच लक्ष वेधून आहे आणि मला असं वाटते की ही तिरंगी लढत म्हणता येईल, कारण की तिन्ही उमेदवार मोठ्या जोमानं आणि मोठ्या परिश्रमानं चांगल्या मतदारापर्यंत पोचत होते आणि मला असं वाटते की तिन्ही बाजूनं विचार करून ही मतदानाची रिंगणात आपण सर्व बघू शकतो की लोकसभा 2024कडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे आणि तिरंगी लढत ही होईल असं मला एक पत्रकार म्हणून वाटतंय.
आपण एक विचार केला तर भिवंडी शहर हा परंपरागत काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचा एक आपण गड समजला जातो. तर आपण जर एक चित्र काढलं, म्हणजे जर आपण थोडासा अभ्यास केला तर 2019ला जरी कपिल पाटील या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जरी निवडून आले असतील तरी पूर्व आणि पश्चिममधून ते पिछाडीवर होते. 2019चं तुम्हाला सांगतो, भिवंडी पूर्वमधून जे एकूण मतदान झाले होतं त्यापैकी 70,825 मतं ही प्रतिस्पर्धी उमेदवार टावरे म्हणजे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी घेतलेली आणि कपिल पाटलांना 47,018 एवढी मतं मिळालेली. म्हणजे पूर्वामधून 23,000चा लीड घेतलेला, 23,807. तीच पश्चिममध्ये तीच पद्धत होती, 78,000 मतं इथून काँग्रेसने घेतलेली आणि भाजपाला इथे 52,000 मतं मिळाली आणि 25,000चा लीड इथेही भाजपावर काँग्रेसने घेतला होता. अशा वेळेस एकंदरीत भिवंडी पूर्व आणि पश्चिम दोन्ही आपण विचार केला म्हणजे भिवंडी शहराचा दोन मतदारसंघ जरी वेगवेगळे असले तरी आपण शहराचा विचार केला असता येथे काँग्रेसच्या उमेदवाराला 1,49,201 तर भाजपाचे जे कपिल पाटील होते यांना 99,874 मते मिळाली. म्हणजे 1.5 लाखाच्या आसपास काँग्रेसचा उमेदवार इथे गेलेला, तरी पण भाजपाच्या उमेदवारांनी इथे लाखाच्या आसपास मतं घेतलेली, म्हणजे 49,000चा लीड इथून काँग्रेसने घेतलेला. मिलिंद, मला आत्ता ह्यावेळेस असं वाटतं आहे की भिवंडी शहरात म्हणजे जसं मतदानाचा टक्केवारी सगळीकडे वाढली तशीच भिवंडी शहरातही ती बऱ्यापैकी वाढलेली आहे आणि बऱ्यापैकी जो मुस्लिम समुदाय आहे तिथला तो मतदानामध्ये सहभागी झालेला होता. आता भिवंडी पूर्व आणि पश्चिमचा विचार केला तर इथे 1,68,000 पश्चिमला झालेले आहे आणि पूर्वाला 1,67,000 वोटिंग झालेली आहे. आणि हा मतदारसंघ पुन्हा याचे महाविकास आघाडीचे बाळ्यामामा राष्ट्रवादीचे, त्यांना पुन्हा एकदा आघाडी मिळवून देईलच. तर चित्र असं आहे मिलिंद, इथे आघाडी मिळवून देणारच, पण किती आघाडी मिळवून देतो याच्यावर बाळ्यामामांचं भवितव्य आहे. काय वाटतं तुला?
नक्कीच, कारण की जसं आता तुम्ही सांगितलं की 2019चं ही पार्श्वभूमी आहे आणि मला असं वाटते की ह्या मतदानाचा पार्श्वभूमी ही पाहणं खूप गरजेचं असते की 50% जो मतदान आहे, जो 2019चा मागचा मतदान होता, तेव्हा आता तुम्ही जसं सांगितलं की एवढी एवढी लीड आपण केलेली आहे, त्या पार्श्वभूमीवरती नक्कीच असं म्हणावं लागेल की सुरेश बाळ्यामामा म्हात्रे राष्ट्रवादीमधून ज्यांनी हा फॉर्म भरला होता त्यांना देखील चांगल्या पद्धतीनं गाव तिथे आणि शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये दोन्ही भागामध्ये चांगलं मतदान झालेलं आहे, याची शक्यता नाकारता येणार नाही. शहरामध्ये आपण बघतोय की चांगल्या पद्धतीनं मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय विविध वर्तमानपत्रातून आणि मीडियाच्या माध्यमातून.
मिलिंद, मी तुला थोडंसं थांबवतो. चांगल्या पद्धतीने मतदान घेऊन बाळ्यामामा इथे राहू शकत नाही, जिंकू शकत नाही, मतदारसंघ काबीज करू शकत नाही. त्याला कारण सांगतो, त्यांचा बालेकिल्ला भिवंडी पूर्व पश्चिम जो मतदारसंघ आहे हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
बरोबर.
मागच्या वेळेस इथे टावरेंनी 50,000चं लीड घेतलं होतं. आत्ता कमीत कमी त्यांना 1.25 ते 1.5 लाखाचं लीड भिवंडी शहरातून घ्यावे लागेल, तेव्हाच ते रेसमध्ये राहतात आणि तेव्हाच ते रेसमध्ये राहतात आणि ते लीड घेतील तरच ते पुढे चाल करतात.
बरोबर.
पुढे आपण पुढच्या मतदारसंघाकडे सरकूया. भिवंडी ग्रामीण. भिवंडी ग्रामीणमध्ये यावेळेस 2,35,411 मतदान झालेलं आहे. गेल्या वर्षात म्हणजे मागच्या 5 वर्षाच्या तुलनेत इथे 49,461 एवढं मतदान वाढलेलं आहे. पुन्हा परत जसं आपण भिवंडीतून बाहेर पडल्यावर भिवंडी ग्रामीणमध्ये येतो. 2019ची तुम्हाला जर परिस्थिती सांगितली तर 2019ला म्हणजे भिवंडी शहरातून बाळ्यामामा टावरेंनी तत्कालीन उमेदवार 49ची लीड घेतली होती. ती म्हणजे दोन्ही मतदारसंघाची लीड तो भाजपाने तोडली. एकाच भिवंडी ग्रामीण एका मतदारसंघातून 57,000ची लीड घेऊन भिवंडी शहराची लीड तुटली. आत्ता परिस्थिती मला नाही वाटत तशी आहे. आता तिन्ही उमेदवार सारखेच चाललेले आहेत. म्हणजे कुणबी समाजाचं प्राबल्य असलेला हा मतदारसंघ आहे, हा आणि शहापूर आणि मुरबाड. येथे मात्र ह्या मतदारसंघात कपिल पाटील यांना निलेश सांबरे बऱ्यापैकी डॅमेज करू शकतात. आणि जी मागच्या वेळेस भिवंडी शहरातून जी लीड मिळाली ती फक्त भिवंडी ग्रामीणने तोडलेली, आत्ता तसं चित्र नाही. आत्ता भिवंडी ग्रामीण हा समसमान चालेल किंवा कुठेतरी थोडीशी आघाडी निलेश सांबरेंकडे असू शकते.
बाल्यामामाचा जर विचार करता मिलिंद, मी तुम्हाला असं आवर्जून सांगतो, कधी नव्हे तो महाविकास आघाडीचा उमेदवारही इथे मोठ्या प्रमाणात चाललेला आहे.
नक्कीच.
म्हणजे भिवंडी ग्रामीणचे मी दोन भाग तयार करतो, एक वाड्यापासून पडघ्यापर्यंत कुणबीबहुल मतदारसंघ आणि पडघ्यापासून तर दिवे अंजूर म्हणजे ठाण्याच्या बॉर्डरला आगरीबहुल मतदारसंघ. ह्या आगरीबहुल मतदारसंघामध्ये हा पारंपरिक हा भाजपचा मतदार होता, पण यावेळेस महाविकास आघाडीही ते बऱ्या प्रमाणात चालल्यामुळे येथे बाल्यामामा, निलेश सांबरे आणि महायुतीचे कपिल पाटील हे तिघेच समसमान चालतील असं चित्र वाटतं. त्याच्यामुळे परत जी भिवंडीची लीड कपिल पाटलाला मागच्या वेळेस तोडली होती, हा मतदारसंघ मला तरी असं वाटतंय की हा मतदारसंघ ती लीड भिवंडीची तोडून देणार नाही मागच्यासारखी, मग तुम्हाला परत पुढे सरकावे लागेल. पुढचा मतदारसंघ शहापूर. शहापूरबद्दल काय सांगू शकशील?
मला असं वाटते, जसं तुम्ही सांगितलं की शहापूरमध्ये जास्त करून कुणबी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि जसं बाल्यामामांचं आपण सांगितलं की बाल्यामामांनी मला तरी वाटते की जसं भिवंडी या ठिकाणी मुस्लिम मतं जास्त प्रमाणामध्ये काबीज केलेली आहेत, त्या पद्धतीनं मुरबाडमध्ये आपण एक समोर जर दोन उदाहरण घेतली, शहापूरमध्ये आपण हे केलं तर BJPचे उमेदवार कपिल पाटील आणि जिजाऊचे आपले निलेश सांबरे.
हां, शहापूर
मला तर असं वाटते की जिजाऊ गाव तिथे पोचलेले आहे आणि निलेश सांबरे यांच्याबद्दल आपण पाहतोय की कामाच्या जोरावरती बऱ्यापैकी जी जिजाऊ संघटना आहे ती गाव तिथे पोचलेले आहे आणि मला वाटते गाव तिथे पोचलेल्या कारणाने त्यांचं सामाजिक काम खूप महत्त्व.
ना, मतदान लोकांनी पसंती कोणाला दिलेली असेल शहापूरमध्ये?
याच्यामध्ये खरंच एक प्रश्नचिन्ह उद्भवतं आहे की जरी गाव तिथे जिजाऊ पोचले असेल तरीसुद्धा तिथे दोन उमेदवार देखील पोचलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी नागरिकांनी कोणाला पसंती दिलेली आहे हे येणारं काळच ठरवेल असं मला वाटते.
मला मी बऱ्याचदा फोन केले, तिथे लोकांचा फीडबॅक घेतला. निलेश सांबरे बऱ्यापैकी चाललेले आहेत भिवंडी म्हणजे शहापूर मतदारसंघातून.
गेलेले आहेत शहापूर मतदारसंघात.
कदाचित नाही ते एक नंबरला निलेश सांबरे आहेत, पण तिथे बाल्यामामांनीही चांगल्या पद्धतीने मतदान घेतलेलं असल्यामुळे बाल्यामामा स्पर्धेत कायम टिकूनच आहे. आणि कदाचित जसं मी मगाशी बोललो का भिवंडी पूर्व पश्चिममधून महाविकास आघाडी नंबर 1 राहील. भिवंडी ग्रामीण एक चित्र दिसतं की तिघे समसमान चाललेले आहेत. कदाचित थोडी थोडकी जर आघाडी घेतली तर घेतील असं वाटत नाही. थोडी थोडकी आघाडी घेतली निलेश सांबरे घेतील. शहापूरमधून निलेश सांबरेंची आघाडी घेण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आणि तिथे 2 नंबरला बाल्यामामा जर 2 नंबरची मतं घेतली तर आश्चर्य वाटावं नये. तिथे पण बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे. आपण तिसरा मतदारसंघ जर मुरबाडकडे वळलो, मुरबाड मतदारसंघ म्हणजे भाजपाचा बालेकिल्ला 64,000ची लीड 2019ला कपिल पाटील यांनी टावरेंवर घेतली होती. मुरबाड मतदारसंघाचे परत मी दोन भाग तयार करतो. एक भाग मुरबाड मतदारसंघाचा माझ्या एका अभ्यासानुसार एक तयार होतो. मुरबाड मतदारसंघामध्ये कल्याण ग्रामीणचा भाग जोडलेला आहे आणि मुरबाड तालुका आहे तो एक भाग, आणि जवळपास तेवढीच मतदान असलेला, तेवढी म्हणजे थोडी कमी आहे पण तेवढीच मतदान असलेला बदलापूर शहर, दोन्ही विभिन्न आहे. तिथलं सर्वसामान्य लोकांचं राहणीमानपासनं तर त्यांचे दैनंदिन जे प्रश्न आहेत ते पण वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळं तिथल्या मतदारांची मानसिकताही वेगळी आहे. तर आमच्या एक सर्वेनुसार आम्हाला असं वाटतं आहे, जे आम्ही जो फीडबॅक घेतला आहे, कल्याण ग्रामीणचा जो भाग आहे तो खडवलीपासून पुढे सरकत गेलेला आणि मुरबाड तालुका इथून निलेश सांबरे बऱ्यापैकी मतदान घेताना दिसत आहे.
तालुका
पण हा फटका जरी इथे कपिल पाटलांना असेल तरी बदलापूरमधून कपिल पाटलांनी बऱ्यापैकी मतदान घेतलेलं आहे. ही महायुतीसाठी एक जमेची बाजू आहे. तुला काय वाटतं?
नक्कीच तसंच म्हणावं लागेल. तरीसुद्धा मला असं वाटते की त्या दृष्टिकोनातून मुरबाड असेल तर मुरबाडमध्ये मला वाटते की निलेश सांबरे, मला वाटते हे दोन्ही उमेदवारांना, मला असं अपक्ष उमेदवार दोन्ही उमेदवारांना भारी पडलेले असं दिसून येते. कारण मुरबाडचा जो पट्टा आहे हा पूर्ण पट्टा मला वाटते की निलेश सांबरे यांनी चांगल्या पद्धतीनं काबीज केलेला आहे आणि मला वाटते जास्तीत जास्त जिजाऊ हे मतदान घेऊ इच्छिते असं मला वाटते.
तू बोलला ते बरोबर आहे, तेच त्याच्यावर परत आपण भिवंडी ग्रामीणवर येऊ. भिवंडी ग्रामीणमध्ये जिजाऊने भाजपाला बऱ्यापैकी डॅमेज केलं आहे, मुरबाडमध्ये पण डॅमेज केलं आहे बऱ्यापैकी जिजाऊने. आणि जिजाऊ कोणाला किती डॅमेज करते कुठल्या मतदारसंघात, थोडीफार जिजाऊने राष्ट्रवादीच्या उमेदवाराला भिवंडीतही डॅमेज केलेलं आहे आणि तिचं डॅमेज करण्याचं प्रमाण कोणाला किती त्याच्यावर चित्र स्पष्ट होणार आहे.
100%.
आणि डॅमेज न करता स्वतःची वोट बँक जर ज्या पद्धतीत चित्र दिसत असेल त्या पद्धतीने घेतली असेल तर जिजाऊ नंबर 1ला आहे. आता तेच बदलापूरचं आता कल्याण पश्चिम म्हणजे सॉरी मुरबाडमध्ये बऱ्यापैकी निलेश सांबरे चाललेले आहेत, पण बदलापूरमध्ये कपिल पाटील आणि त्याच्या खालोखाल बदलापूर शहरामध्ये कधी नव्हे ते महाविकास आघाडी म्हणजे तुतारी या चिन्हाने पण बऱ्यापैकी मतदान घेतलेलं आहे. आणि इथे सर्वात मोठा प्रश्न पडतो, आता एक चर्चा चालू आहे की अप्रत्यक्षरित्या किसन कथोरे यांनी भाजपाच्या विरोधात काम केलं का, अशी एक चर्चा सुरू आहे. मतदानानंतरच ते समजेल, मतदानानंतर सॉरी मतमोजणीनंतर समजेल की भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या मुरबाड मतदारसंघातून इतर पक्ष किती मतं घेतात आणि महायुतीला किती मते मिळतात, याच्यावर मग ते खापर कदाचित किसन कथोरेंवर फोडलं जाण्याची दाट शक्यता तयार झालेली आहे. एकंदरीत आपण 5 मतदारसंघाचा विचार केला ना मिलिंद, भिवंडी पूर्व पश्चिममध्ये आपल्याला महाआघाडी बाल्यामामा चालताना दिसतात, ग्रामीणमध्ये तिघे समसमान दिसतात, शहापूरमध्ये निलेश सांबरे आणि त्या खालोखाल मी सांगतो की बाल्यामामा चाललेले आहेत, कपिल पाटील तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या जाण्याची शक्यता आहे. मुरबाडमध्ये संमिश्र, मुरबाड मतदारसंघ सांगतो मी, संमिश्र झालेला आहे, पण मुरबाड तालुका किंवा बदलापूर असं दोन विभागणी केली तर मुरबाड तालुक्यात निलेश सांबरेंनी बऱ्यापैकी मतदान घेतलेलं आहे. अशा वेळेस कपिल पाटलांची पूर्ण मदार कुठे असेल माहिती आहे का? कल्याण पश्चिम हा जो मतदारसंघ आहे की त्यांनी कल्याण पश्चिमनी मागच्या वेळेस त्यांना 68,000ची लीड दिली होती.
बरोबर.
68, 1,17,740 मते कपिल पाटलांनी घेतली होती. प्रतिस्पर्धी उमेदवार अवघ्या 49,000, म्हणजे यांनी 1,17,000 घेतली, यांना 50 पण गाठता आली नाही टावरेंना, आणि 68,000ची लीड घेतली होती. ती लीड कपिल पाटील जर शाबूत ठेवली, शाबूत तेवढी नाही पण 50,000च्या वर जरी कपिल पाटलांनी तिथे लीड घेतली तर कपिल पाटील स्पर्धेत आहेत, अन्यथा कपिल पाटील स्पर्धेच्या बाहेर फेकले जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर कल्याणचा जर विचार करता जिजाऊंनी पण तिथे बऱ्यापैकी कार्यक्रम राबवले, पूर्ण मदार त्यांची कल्याण आणि मुरबाडवर बदलापूरवर जिजाऊंनी बऱ्यापैकी लक्ष केंद्रित केलं होतं. मोठमोठे सभा मेळावे घेतले, वंचितची सभा पण तिथे झाली, सांगता सभा त्यांची तिथे झाली. अशा वेळेस जर त्यांना जो पाठिंबा मिळाला होता बदलापूरमधून आणि कल्याण पश्चिममधून, तो पाठिंबा मतात जर रूपांतरित झाला सेम भिवंडी शहरातून, तर निलेश सांबरे रेसमध्ये आहेत. भिवंडी शहरातून बाल्यामामांनी जर 1.25 लाखाची लीड घेतली, ती अपेक्षा करतात किंवा त्यांनी सांगितलं की 1.5 लाखाच्या आसपास आम्ही तिथून लीड घेऊ, तर ते स्पर्धेत आहेत. अन्यथा दोघेही स्पर्धेच्या बाहेर पडण्याची शक्यता आहे. आणि तरी पण कपिल पाटलांना बदलापूर आणि कल्याण पश्चिम ह्या दोन मतदारसंघावर अवलंबून राहावेच लागणार आहे आणि त्यातच ते हॅट्रिक साधतात की न साधतात हे चित्र स्पष्ट होईल.
मिलिंद, धन्यवाद. एक चर्चा केली तुम्ही, एक चांगली चर्चा, साधक बाधक आपली चर्चा झालेली आहे. प्रेक्षक हो, बघूया आता 4 तारखेलाच आपलं चित्र क्लिअर होणार आहे की कोण निवडून येतं. आता बघा, काल निलेश सांबरेंनी सांगितलं 6.5 लाखाची आम्ही मतं मिळणार आहेत. काल कपिल पाटलांनी पण तीच एक स्टेटमेंट दिलं की आम्ही 6 लाखाच्या वर आहेत, सेफर साईड घेऊन आम्ही 6 लाखाच्या वर आहेत. बाळ्यामामा पण सांगतात 6 लाखाच्या वर आहेत. मतं तर 12,050 हजार, 12,50,000च झालेली आहेत. पण तिन्ही उमेदवार जवळपास 19 लाखापर्यंत पोचतात स्वतःची एक आकडेवारी सांगून. ही आकडेवारी 4 जूनला स्पष्ट होणार आहे मतमोजणीनंतर. मिलिंद?
नक्कीच पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. येत्या 2000 मतदार लोकसभा ही निवडणूक खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि येणारा काळच ठरवणार आहे की कोणता उमेदवार आपल्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावतो. आपलं जे मतदान दिलं आहे हे कोणाला जातं आहे, तर येणारा काळच ठरवेल. आणि आपण बघूया की 4 तारखेला हे निकाल लागेल तर कोणाच्या बाजूनं हा निकाल लागतो आहे आपण पाहूया.
धन्यवाद. मिलिंदच्या म्हणण्यानुसार 4 तारीखच ठरवणार आहे भिवंडीचा खासदार कोण.